नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील पारू ही मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. मात्र या मालिकेसाठी एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. झी मराठी वाहिनीवर पारू मालिका बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सुरू झाली होती. सध्या विविध मालिकांचं शूटिंग मुंबईतील गोरेगाव फिल्म सिटी या परिसरात सुरू आहे. मात्र पारू मालिकेचं शूटिंग साताऱ्यात एका आलिशान विलामध्ये केलं जायचं. पारू मालिकेत किर्लोस्करांचा जो विला दाखवण्यात आला आहे त्याचं नाव आहे सेरेनिटी विला. गेली दीड वर्षे या मालिकेचं शूटिंग या विलामध्ये केलं जात होतं. सातारा जिल्ह्यातील उरमोडी धरणाजवळ असलेल्या दहिवड आष्टी गावात हा बंगला आहे. या विलाच्या आजूबाजूला निसर्गरम्य परिसर पाहायला मिळतो. मात्र आता इथून पुढे या विलामध्ये पारूचं शूटिंग होणार नाहीये. या मालिकेचं साताऱ्यातील शूटिंग संपलेलं आहे. याबद्दल प्रसाद जवादे व अमृता देशमुख यांनी व्हिडिओ शेअर करत माहिती दिली आहे. पारू मालिकेच्या शूटिंगसाठी प्रसाद गेली दीड वर्षे आपल्या कुटुंबियांसह साताऱ्यात राहत होता. या ठिकाणी त्यांनी सुंदर असा फ्लॅट भाड्याने घेतला होता. या घराची झलक अमृता देशमुखने तिच्या युट्यूब व्हिडिओमध्ये दाखवली होती. अमृता म्हणते, प्रसाद आणि मी आमचं हे साताऱ्यातील घर आहे ते सोडून जाणार आहोत, कारण पारू मालिकेचं शूटिंग आता मुंबईत सुरू होणार आहे. गेली दीड ते दोन वर्षे या मालिकेचं शूटिंग साताऱ्यात सुरू होतं. या निमित्ताने आम्ही सुद्धा साताऱ्यात राहत होतो. या घराने आम्हाला खूप काही दिलं. साताऱ्यात राहून खरंच खूप छान वाटलं. पुढे प्रसाद जवादे म्हणाला, माझ्या आईची प्रकृती या साताऱ्याच्या घरात पूर्णपणे बरी झाली. ती आता खूप छान आहे. त्यामुळे या घराबरोबर आमच्या खूप आठवणी जोडल्या गेलेल्या आहेत, असं अभिनेता प्रसाद जवादे म्हणाला. तर मित्रांनो, तुम्हाला झी मराठी वाहिनीवरील पारू मालिका आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.